बदलापूर पूर्वमधील एका नामांकित शाळेत दोन चिमुरड्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणाने आज अख्खा महाराष्ट्र हादरला. अगदी अजाणत्या वयातच दोन चिमुकल्यांना सोसाव्या लागलेल्या या वेदनामुळे आज बदलापुरातील प्रत्येक जण हळहळला आणि चिमुरड्यांना न्याय मिळवून देण्यासाठी रस्त्यावर उतरला. बदलापूरकरांनी प्रशासनाला धारेवर धरलं आणि चिमुकल्यावर अत्याचार करणाऱ्या क्रूर नराधमाला फासावर लटकवा असा एकच सूर लावून धरला. या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी खटला फास्ट ट्रॅकवर चालवण्याचं आश्वासन दिलं असून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा दिली जाईल असंही सांगितलं आहे. नेमकी काय आहे घटना, हे कसे घडले, हे आपण संपूर्ण स्टोरीत पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन स्टोरीचे नोटिफिकेशन येईल. बदलापूर पूर्व येथील एक नामांकित शाळा आहे. या शाळेत शिकणाऱ्या दोन चिमुकल्या 12 ऑगस्टच्या दिवशी एका मुलीनं शाळेतून घरी परतल्यानंतर तिच्या पालकांकडे तक्रार केली. आई, मला शूच्या जागी मुंग्या चावतायत, असं चिमुकलीचं वाक्य होतं. तिला समजलंही नव्हतं की तिच्यासोबत काय घडलंय. सातत्यानं मुलीनं पालकांकडे तक्रार केल्यानं पालकांना संशय आला. त्यांनी मुलीला विश्वासात घेऊन विचारणा केली. त्यावेळी प्रकार उघडकीस आला. शौचालयात गेली असता अक्षय शिंदे नावाच्या नराधमानं तिच्या प्रायव्हेट पार्टला स्पर्श केल्याचं उघड झालं. चिंतेत असलेल्या पालकांनी त्याच वर्गातील दुसऱ्या मुलीच्या पालकांशी संपर्क साधला. नुकतीच त्यांची मुलगीही शाळेत जायला घाबरत असल्याचं त्यांना समजलं. दोन्ही मुलीची अवस्था संशयास्पद वाटल्यानं पालकांनी तात्काळ स्थानिक डॉक्टरांकडे तपासणी करण्याचं ठरवलं. तपासणीनंतर नराधमानं त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचं उघडकीस आलं. मीडिया रिपोर्टनुसार बदलापूरमधील नावाजलेल्या शाळेत शिकणाऱ्या दोन मुलींवर अत्याचार झाला. त्यातील एक चिमुकली 4 वर्षाची तर दुसरी 6 वर्षाची असल्याची माहिती मिळत आहे. या शाळेत आरोपी अक्षय शिंदे 1 ऑगस्ट रोजी कंत्राटी पद्धतीनं कामावर रुजू झाला होता. मुलीच्या स्वच्छतागृहाची सफाई करणाऱ्या आरोपीनं त्यांच्या कामाचाच गैरफायदा घेतला.
या हैवानानं याच बहाण्यानं चिमुकल्यांचा गैरफायदा घेतला. दरम्यान, शाळेनं मुलींच्या स्वच्छतागृहाच्या सफाईसाठी शाळेनं महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली नाही. शाळेत नुकत्याच सफाई कामगार म्हणून रुजू झालेल्या अक्षय शिंदे नावाचा 23 वर्षाचा नराधमानं चिमुकल्यांच्या अजाणतेपणाचा फायदा घेऊन त्याच्यासोबत पाशवी कृत्य केलं. ही घटना 12 ऑगस्टची आहे. त्या दिवशी सकाळचे वर्ग सुरू असताना घडली. 13 ऑगस्ट रोजी शाळा प्रशासनाला जबाब विचारला असता शाळेतील CCTV कॅमेरे बंद आहेत, CCTVचे रेकॉर्डिंग होत नाही, अशीही उत्तरे शाळा प्रशासनाने दिली. शेवटी या मुलीच्या पालकांनी बदलापूर पूर्व पोलीस ठाणे गाठले. तेथेही विचित्र अनुभव आला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे आणि उपस्थित अधिकाऱ्यांनी पालकांना बसवून ठेवले. दोन चिमुरड्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचार झाल्यानंतर पालकांचा उद्रेक झाला. बाहेर जोरदार आंदोलन सुरू केले आहे. तर संतप्त जमाव बदलापूर रेल्वे ट्रॅकवर उतरला आहे. आज बदलापूर बंदची हाक देण्यात आली आहे. या प्रकरणानंतर आता कारवाई करण्यात आली आहे. शाळेनं माफीनामा जाहीर केला आहे. त्याप्रकरणी शाळेतील संबंधित मुख्याध्यापिकेला निलंबित करण्यात आलं असून मुलांची जबाबदारी असलेल्या दोन सेविकांना सेवेतून कमी करण्यात आलं आहे. सजग नागरिकांकडून शाळेविरुद्ध आंदोलन करायला सुरुवात करण्यात आली आहे. 8 दिवसानंतर आता प्रशासनाकडून या प्रकरणाची गंभीर दखल घेण्यात आली आहे. पालकांचा उद्रेक झाल्याचं पाहायला मिळालं. संतप्त नागरिकांनी एकत्र येत शाळेबाहेर आंदोलन सुरू केलं. शेकडो पालक रस्त्यावर चिमुकल्यांना न्याय मिळवून देण्यासाठी रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. संतप्त पालकांनी घडलेल्या प्रकरणाची सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीने बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. मात्र वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांनी पॉक्सो प्रकरण असूनही प्रक्रियेला विलंब केल्याचा आरोप करण्यात आला आहे. शुक्रवारी रात्री उशिरा या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला.
चिमुकल्यांवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला अटक करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, याप्रकरणी बालकांचे लैंगिक गुन्ह्यांपासून संरक्षण पॉक्सो कायदा आणि भारतीय न्याय संहिता BNS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा प्रथम तपास केल्यानंतर आम्ही आरोपीला अटक केली असल्याचे पोलिसांनी सांगितले. पोलिसांच्या तपासात शाळा व्यवस्थापनाच्या अनेक त्रुटी आढळून आल्या. निष्काळजीपणाही उघड झाला आहे. मुलींच्या स्वच्छतागृहात महिला कर्मचारी नसण्यासोबतच शाळेतील अनेक CCTV कॅमेरे कार्यरत नसल्याचंही काही पालकांनी सांगितलं. या घटनेमुळे बदलापूरमधील विद्यार्थी सुरक्षा आणि शाळा व्यवस्थापन पद्धतीबाबत गंभीर चिंता निर्माण झाली आहे. भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी कठोर उपाययोजना आणि अधिक चांगल्या प्रकारे देखरेख करण्याची.